भोर तालुक्यातील ऐतिहासिक रायरेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ चैत्रशुद्ध सप्तमी 27 एप्रिल 1645 रोजी घेतली. या घटनेला तब्बल 80 वर्ष होत आली, तरी देखील या मंदिर व परिसराचा विकास झालेला नाही. याचं प्रमुख कारण आहे या मंदिराचा सातबारा डोंगरी विकास रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे अध्यक्ष अनंतराव नारायण थोपटे यांच्या नावे असल्यामुळे, गेली खाजगी संस्थेच्या नावावर असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर येथे निधी उपलब्ध झाला नाही. याचं कारण एकच आहे की खाजगी संस्था हे शासनाला मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देता येत नाही किंवा ती एक तांत्रिक बाब असल्यामुळे निधी येत नाही. यासाठी आम्ही याचा शोध घेता गेली 6 वर्ष आम्ही रायरेश्वरच्या संवर्धनासाठी व जतनासाठी प्रयत्न करतोय. त्या माध्यमातून असं जाणवलं की खाजगी संस्थेचा जर उपयोग होत नसेल विकासासाठी तर ते संस्थेची संस्था नसलेली बरी, ते शासनाच्या ताब्यातच मंदिर गेलं पाहिजे. या अनुषंगानं गेली 2-3 महिने झाले आम्ही त्या संदर्भात पाठपुरावा करतोय. त्या संदर्भात त्या जागेचे फेरफार काढले असता फेरफार उपलब्ध होत नाही. ती जागा ज्या उद्देशाने आहे, हे बक्षीसपत्र देखील माझ्या हातात आहे. ज्या उद्देशाने हे बक्षीसपत्र त्या काळात 91 साली घेतले गेले, त्यामध्ये श्रीमंत पंत सचिव गांडेकर यांच्याकडून हे बक्षीसपत्रांनी जागा घेतली. परंतु अडचण इतकी भयंकर आहे इथं की इथं पूर्ण उल्लेख केलेला आहे की रायरेश्वरच्या विकासासाठी आणि तिथला मूळ उद्देश साध्य व्हावा मंदिर परिसराचा, त्या उद्देशाने हे बक्षीसपत्र घेतलेले आहे. परंतु आज देखील हा उद्देश सफल झाल्यासारखा वाटत नाहीये, कारण का 33 वर्ष होऊन देखील ही दुरावस्था मंदिर परिसर आणि तिथे जाणारा रस्ता आणि कोणत्याही प्रकारचे इतिहास अभ्यासक, पर्यटक किंवा लोकांची इथे सोय होत नाहीये. याला कारण मूळ येथील मंदिरावर असणारा सातबारा. या सातबाऱ्याचं खालसा व्हावा किंवा हा सातबारा कोरा व्हावा यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहे. गेली 4 दिवस झाले राजवाडा चौक भोर तहसीलदार कार्यालय या परिसरात उपोषणाला बसलो आहे. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीच्या मागणीचा योग्य विचार करून तो सातबारा कोरा करून शासनाच्या मालकीच्या पुरातत्व विभागाअंतर्गत हे मंदिर व परिसर यावा ही विनंती आहे.
भविष्यात शासनाने लवकरात लवकर या जागेचा प्रश्न सोडवून शिवभक्तांच्या आणि तमाम भोरकरांच्या व तमाम महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमी व हिंदू धर्मातल्या पवित्र या रायरेश्वराचा जर प्रश्न सोडवला नाही तर यासाठी भविष्यात अजूनही तीव्र आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्याशी देखील एक दिवसापूर्वी संपर्क झाला, त्यांच्याशी या बाबतीत बोलणं झालंय. यासोबतच उपोषणाच्या अगोदर आम्ही श्रीमंत उदयनराजे भोसले खासदार सातारा व त्यासोबतच स्वराज्य पक्षाचे संस्थापक व माजी खासदार संभाजीराजे भोसले यांच्यासोबत देखील बोलणं झालेलं आहे. ते देखील या आंदोलनात भविष्यात सहभागी होतील आणि पूर्ण पाठिंबा देऊन या मार्ग लावतील. त्यासोबतच हिंदू प्रतापगड उत्सव समितीचे संस्थापक व हिंदू गोरक्षा आघाडीचे अध्यक्ष मिलिंद भाऊ एकबोटे, त्याच पद्धतीने ज्येष्ठ इतिहासक अभ्यासक पांडुरंग बलकवडे हे देखील या संदर्भात लक्ष घालून तयारी करणार आहेत. तरी शासनाला विनंती आहे, आपण या सर्व गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सहकार्य करावं.